एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्या तरुणीला वाटलं तिचा संसार सुखाचा सुरू होईल, तिला चांगला नवरा मिळेल, सगळं काही आनंदात जाईल. म्हणजे प्रत्येक मुलींची ज्या पद्धतीनं इच्छा असते त्याच पद्धतीनं या नवरीची सुद्धा इच्छा होती. पण मात्र लग्नानंतर तिचा जो नवरा आहे तो तिला आवडत नव्हता, कारण की त्या नवऱ्याला अंमली पदार्थाचं सेवन करायची सवय लागली होती, त्याला व्यसन लागलेलं होतं, तो दारू प्यायचा, कधी कधी काही वाढायचा, अशा पद्धतीचं तो व्यसन करायचा. मग काही दिवस उलटून गेल्यानंतर नवरा बायकोमध्ये वादविवाद होऊ लागले आणि नवरा बायकोमध्ये वादविवाद होऊ लागल्यामुळं जी सासरकडची मंडळी आहे ती नवरा बायकोला सुद्धा समजून सांगू लागली आणि नवऱ्याचा जो भाऊ आहे तो सुद्धा त्याच्या भावाला आणि त्याच्या वहिनीला समजून सांगू लागला. मग याच माध्यमातून त्या महिलेची आणि तिच्या दिराची जवळणूक वाढली, दोघांचं बोलणं चांगलं मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि मग एक दिवस ती जी महिला आहे ती तिच्याच दिराबरोबर गेली आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील जे आग्रा आहे, आग्र्यामधील हरिपर्वत पोलीस स्टेशन आहे, याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता तुम्ही म्हणेन काय उत्तर प्रदेश, काय बिहार, दुसऱ्या राज्याच्या गोष्टी सांगता, महाराष्ट्रातल्या सांगत नाही. आपण राज्यासह संपूर्ण देशामधल्या घटना आणि गोष्टी सांगत असतो, कारण की देशामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, काय घडतंय, आपण सुद्धा त्यापासून सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. कसं काय घडतंय, लोक कसं डोकं वापरतात, कसं गुन्हे करतात, हेच सांगण्याचा तुम्हाला उद्देश आहे. त्यामुळं ही गोष्ट संपूर्ण पहा, मग तुम्हाला समजेल की कशा पद्धतीनं काय गोष्टी घडतात ते. ही जी घटना घडली आहे ती या आग्र्यामधील हरिपर्वत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. या ठिकाणी राहणारी एक महिला आहे, त्या महिलेचं लग्न दोन हजार नऊमध्ये एका तरुणासोबत झालं होतं. त्याचं नाव होतं प्रकाश. प्रकाश नावाच्या तरुणाबरोबर त्या तरुणीचं लग्न झालं, दोघांचा संसार सुखाचा सुरू झाला. पण मात्र लग्नानंतर काही दिवस उलटून गेल्यानंतर ती जी महिला आहे तिला प्रकाशबद्दल थोडा राग येऊ लागला, कारण की त्याला दारूचं आणि अंमली पदार्थाचं सेवन करण्याची सवय लागलेली होती. तो नशा करायचा आणि त्याच्या बायकोबरोबर भांडण, तंटा, वादविवाद मोठ्या प्रमाणात करायचा. मग जेव्हा नवरा वादविवाद करायचा तेव्हा मात्र नवऱ्याचा भाऊ म्हणजे त्या महिलेचा धीर तिला समजून सांगायचा, भांडणं सोडवायचा आणि अशा पद्धतीनं नवरा भांडतोय आणि धीर धीर सहारा देतोय.
असं प्रकरण त्या महिलेसोबत वारंवार होत होतं. मग या संपूर्ण नवऱ्याच्या त्रासाला ती महिला मोठ्या प्रमाणात कंटाळली होती आणि तिनं नवऱ्याला घटस्फोट देण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता. घडलेला संपूर्ण प्रकार तिने तिच्या आईवडिलांना सांगितला आणि सांगितलं की नवऱ्यासोबत तिला राहायचं नाही, तिच्यासोबत काही जमत नाही. मग घरचे म्हणे बाबा ठीक आहे, तुझ्या मनात जे काय असेल ते आम्ही मान्य करू, कारण की तूच सुखी नसेल तर आम्हीसुद्धा काय म्हणू शकतो. म्हणून त्या महिलेनं जो निर्णय घेतला त्याला घरच्यांनीसुद्धा पाठिंबा दिला. महिलेनं तिच्या नवऱ्यापासून घटस्फोट घेतला आणि मग घटस्फोट घेतल्यानंतर काही दिवस माहेरी राहिली आणि माहेरी राहिल्यानंतर तिनं आता दुसरं लग्न करण्याची आईवडिलांकडे इच्छा व्यक्त केली. मग आईवडील म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, पण तुझ्यासोबत नेमकं लग्न कोण करेल असं जेव्हा घरच्यांनी विचारलं तेव्हा तिनं तिच्या पहिला नवरा जो प्रकाश होता त्याच्याच लहान्या भावाचं म्हणजे पुरुषोत्तमचं नाव सांगितलं आणि पुरुषोत्तमसोबत लग्न करण्यासाठी ती तयारसुद्धा झाली. मग आता पुरुषोत्तमला विचारलं तर तो सुद्धा रेडी झाला, कारण की त्याचं आणि हिचं या अगोदरसुद्धा प्रेम होतं. पुरुषोत्तम या महिलेवर प्रेम करायचा, तो धीर होता. आता या महिलेला धीरच नवरा करायचा होता. मग आता सासरकडचे मंडळी रेडी झाले, मुलीकडचे मंडळीसुद्धा रेडी झाले, कारण की पहिला मुलगा मोठा मुलगा दारुडा होता, लहान्याला कोणतंही व्यसन नाही, काही नाही, त्याला काहीही व्यसन नाही, तो चांगला तरुण आहे. म्हणून हिनं आता तिच्या धीराची निवड केली आणि पुन्हा एकदा त्याच घरामध्ये नवरी म्हणून गेली. आता त्याच्यासोबत नवरी म्हणून गेली, तिच्यासोबत दुसरं लग्न झालं, धीरच नवरा केला, सुखाचा संसार सुरू झाला. बघता बघता बरेच दिवस निघून गेले, दिवस निघून गेले, महिने निघून गेले, वर्षे निघून गेले. बघता बघता या महिलेला आणि त्या पुरुषोत्तमला दोघा जणांना चार लेकरंसुद्धा झाले. चार लेकरं झाल्यानंतर तो जो पुरुषोत्तम आहे त्याची नियत आता बिघडलेली होती आणि त्याला आता त्याच्या बायकोपेक्षा दुसरीच एक महिला मोठ्या प्रमाणात आवडू लागली. आता त्यानं त्याच्या वहिनीसोबतच लग्न केलेलं होतं, पण तरीसुद्धा आता त्याला बाहेरची एक महिला आवडू लागली आणि त्याला दुसऱ्या महिलेसोबत प्रेम झालं आणि तो तिच्यासोबत प्रेम संबंधामध्ये गुंतून गेला आणि तो तिला भेटायचा, तिच्यासोबत फिरायचा आणि तिच्यासोबतच अवैध संबंधामध्ये होता. मग या गोष्टीची माहिती त्याच्या या बायकोला मिळाली आणि या बायकोला मिळाल्यानंतर या दोघांमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढला. तिने सांगितलं की मी पहिला नवरा सोडून तुझ्याकडं आली आहे आणि तू त्या महिलेच्या नादी लागलास, असं कसं होईन काय होईन हे मला जमणार नाही. तेव्हा तो पुरुषोत्तम म्हणला की मला धमकी देऊ नको, असं करायची नाही तर मी इडी विहिरीमध्ये उडी मारीन आणि मी स्वतःचं काही करून घेईन आणि लेकराबाळासोबत घेऊन जाईन, अशी धमकी पुरुषोत्तमनं त्याच्या बायकोला दिली. आता या महिलेला काय करावं काय नाही समजत नव्हतं.
मग अखेर एक दिवस तो जो तिचा नवरा आहे पुरुषोत्तम नावाचा, तो अचानक गायब झाला, बेपत्ता झाला आणि तो घरी वापस आलाच नाही. मग घरी वापस आल्या न मुळं त्या महिलेला वाटलं बाबा त्यांनी ज्या पद्धतीने धमकी दिली आहे त्याच पद्धतीनं त्यानं केलं आहे का काय केलं आहे, म्हणून तिनं त्याची शोधाशोध सुरू केली. आजूबाजूच्या परिसरातील लोकांना विचारलं तेव्हा तिला समजलं की तिचा जो दुसरा नवरा आहे पुरुषोत्तम नावाचा, त्यानं मात्र आता दुसरीच्या एका महिलेसोबत तो प्रेम संबंधामध्ये आहे, रिलेशनशिपमध्ये आहे आणि तिच्यासोबतच दुसऱ्या एका गावामध्ये राहत आहे. हिच्याकडे येण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही किंवा हिच्याकडे येतसुद्धा नाही. आता त्या मात्र त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकलेली होती, कारण की तिनं पहिल्या नवऱ्याला घटस्फोट देऊन दुसऱ्या म्हणजे त्याच्याच भावासोबत दिरासोबत लग्न केलेलं होतं, त्याच्यासोबत त्याच्याकडून चार मुलंसुद्धा झाले होते आणि आता तो तिला सोडून पळून गेल्यामुळं त्या महिलेची अवस्था ना घर का ना घाटका अशा पद्धतीची झाली. म्हणून तिनं जवळचं थेट हे जे पोलीस स्टेशन आहे हरिपर्वत नावाचं, या पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नवरा आणि ते सासरकडचे मंडळी आहेत यांच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास चालू केला आहे. यामध्ये नेमकं दोषी कोण आहे, काय आहे, त्यांच्यावर कारवाई केलं जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या महिलेनं तिच्या दिरासोबत झालेलं प्रेम किंवा दिराला त्या वहिनीसोबत झालेलं जे प्रेम होतं, हे प्रेम या लग्नानंतर झालेलं होतं. महिलेनं मुद्दाम तिच्या नवऱ्याला घटस्फोट दिलेला होता, कारण की तिला दिरासोबत लग्न करायचं होतं, असा सुद्धा संशय काही जणांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये चूक नेमकी कोणाची आहे, खरा गुन्हेगार कोण आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.